म्हणजे शिवसेनेचेही गेलेले खासदार अस्वस्थ आहेत, काय कळत नाही त्यांना कुठलं तिकीट मिळणार आहे, तिकीट मिळणार आहे की नाही मिळणार आहे. किती अठरा एक जण गेले ना, बारा बारा पैकी दोन तीन जणांना तिकीट मिळालं तर नशीब समजायचं. आम्हाला त्यांच्यात पडायचं नाही, पण जे हक्काने मिळत होतं ते असं आता असं मागावं. कोणी देतं का? देतं घर देतं का? घर घर आठवतं का श्रीराम लागूचं एक नाटक, कोणी घर देतं का? घर घर हम्म हम्म आलं सर. आता ठाण्याची जागा ही हक्काची शिवसेनेची जागा, त्याच्याबद्दल संभ्रम निर्माण झाला.
थांब थांब थांब, नंतर नंतर.
आता त्याच्याबद्दल संभ्रम निर्माण झालाय की ही जागा कोणाला. ज्या हक्काने शिवसेनेने ही जागा जिंकली आहे, जरी आमचे आम्ही त्यांच्या विरोधात आहोत आज, तरी ही जागा शिंदे साहेबांनाच मिळायला पाहिजे. बीजेपी क्लेमच कसा करू शकते या जागेवर? म्हणजे एकीकडे त्यांना खेचायचा, दुसरीकडे हात कापायचा, ही ही त्यांची पद्धतच चुकीची आहे. छोट्या रिजनल पार्टी संपवून आपलं एक छत्री अंमल आणायचं, हा त्यांचा जो प्रयोग आहे हा या देशाला धोका आहे. जे जे काही काही मागच्या पंधरा दिवसात होत आहे ते देशाला अस्वस्थ करणार आहे. जे काही नवीन कायदे आणणार आहेत त्याच्यात होणार काहीच नाही, पण दोन समाजामध्ये अस्वस्थ अस्वस्थता वाढवायला बीजेपीचा प्रयत्न अयशस्वी होतील. पण हे करता कशाला? हे का करता तुम्ही? मणिपूरमध्ये मायनॉरिटीचे झालेले दीड वर्ष हाल तुम्हाला काय वाटलं नाही? तुम्ही दुसऱ्या राज्यात एवढंच झालं की मोठा गदारोळ करता. त्या मणिपूरमध्ये महिलांना नग्न करून फिरवण्यात आलं. Rahul gandhi आंनी जी जिथे सर्वात जास्त प्रमाणात नॉन पॉलिटिकल यात्रा आहे, त्या माणसांशी, आजींशी, आजोबांशी चार दिवस झाल्यावर नाही आहेत विघटनाकडे गेला तयार करायचं, बोलण्यासारखं काहीच नाही. दोन हजार चौदा मध्ये आणि दोन हजार एकोणीस मध्ये जी जी आश्वासनं दिली त्याच्यातले एकही पूर्ण झालेलं नाही, एकही. म्हणजे गॅरंटी वाया गेलेली.